Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
श्री मार्कंडेय जनजागृती संघाच्या वतीने मार्कंडेय मंदिरात दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. पद्मशाली समाजाचे कुलदैवत असलेल्या श्री मार्कंडेय महामुनी जन्मोत्सव पूर्वकाळात सोलापुरात श्री मार्कंडेय जनजागृती संघाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी श्री मार्कंडेय दीक्षा कार्यक्रम सुरू झाला आहे. हा दीक्षा कार्यक्रम शुक्रवारपासून ते सोमवार दिनांक 12 फेब्रुवारीपर्यंत 11 दिवस चालणार आहे. गेल्या 17 वर्षात वरचेवर भक्ताची वाढ होत आहे. यंदाच्या वर्षी तरुणाई या दीक्षा घेण्यामध्ये पुढाकार घेत असल्याचे मार्कंडेय जन्मोत्सवानिमित्त मंत्रमोक्षाने 60 भाविकांनी मार्कंडेय दीक्षा घेतली चित्र पाहायला मिळत आहे. दरम्यान बुधवारी श्री मार्कंडेय जयंतीच्या पार्श्वभूमीवर मार्कंडेय मंदिरात दीपोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दिव्याच्या प्रकाशाने मार्कंडेय मंदिर उजळून निघाला होता. कार्यक्रमात श्री मार्कंडेय जनजागृती संघ पदाधिकारी व कार्यकर्ते मोलाचे परिश्रम घेत आहेत. त्यामध्ये सकल हिंदू समाज समन्वय अंबादास गोरंटला आणि पद्मशाली युवा संघटनेचे उपाध्यक्ष नागेश बंडी, नवीन राऊल आणि तसेच मार्कंडेय आडम, श्रीनिवास रच्चा, देवीदास चिनी, नितीन मार्गम ही मंडळी या संदर्भात काम करत आहे.
मी राघवेंद्र श्रीनाथ सरकार बंधुलो या मार्कंडेय मंदिराचे पुजारी असून तर गेल्या त्यांनी सांगितलं 17 वर्षापासून जे त्यांचा दीक्षा कार्यक्रम चालू आहे, तर त्याच्यामध्ये कसं असतो, माघ शुद्ध तृतीया आपला मार्कंड जन्मोत्सव असतो, त्याच्यापेक्षा 11 दिवस अगोदरपासून हा दीक्षा चालू असतो. एक दिवस अगोदर येऊन पहाटे 4 वाजता उठून मग ते त्यांना दीक्षा देण्यासाठी तर महाराज लोकांना बोलून त्यांना पहाटे 6-7पर्यंत दीक्षा दिल्यानंतर मग त्यांनी जप वगैरे करतात आणि त्यांना जे नामस्मरण देतात त्यांनी कंटिन्यू 11 दिवस सकाळी पहाटे आणि संध्याकाळी हे 2 टाईम ते जप करत असतात. आणि नंतर त्यांचं ते 7-7:30ला आरती झाल्यानंतर मग अल्पोपहार घेऊन ज्यांच्या ज्यांच्या कामाला त्यांना जातात. असं 11 दिवस त्यांचा पूर्ण दीक्षा कार्यक्रम चाललेला असतो. आणि त्याच्यामध्ये संध्याकाळी 6ला आल्यानंतर पुन्हा स्नान वगैरे करतात, केल्यानंतर पुन्हा रोजचा हवन असतो आपला, सकाळी आणि संध्याकाळी 2 टाईमचा हवन असतो. आणि गणपती पूजा वगैरे मार्कंडेय आरती वगैरे सर्व झाल्यानंतर मग वर आरती झाल्यानंतर मग खाली मार्कंडेय मंदिरामध्ये मग आरती केल्यानंतर महाप्रसाद असतो आणि 10 वाजता ते सर्वजण विसावा घेतात. हा दिनक्रम जो आहे तो 11 दिवस कंटिन्यू चाललेला असतो. आणि पौष वद्य अमावस्या तिथीला तर जे जेवढे दीक्षा साधक असतात त्या दीक्षा साधकांचं अमावस्या दिवशी पहाटे 4 ते 6, 6:30पर्यंत महाअभिषेक या मार्कंडेय मंदिरामध्ये होत असतो.